नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रात मोरपीस अत्यंत पवित्र आणि चमत्कारी मानलं जातं. आपल्या भारतीय संस्कृतीत विशेषतः हिंदू धर्मामध्ये मोरपीस हे सौंदर्य, पवित्रता, नशीब आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि भगवान श्रीकृष्णाचे ते अलंकार असल्यानं घरात हे मोरपीस ठेवल्यास साक्षात श्रीकृष्णाची कृपा लाभते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम हे मोरपीस करतं. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, सुख समृद्धी, प्रेम, पैसा टिकवून ठेवण्यासाठी घरामध्ये हे मोरपीस ठेवलं जातं. आता हे मोरपीस ठेवताना काही नियमांचं देखील पालन करावं लागतं, याची देखील माहिती आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिली आहे. आता हे मोरपीस ठेवताना कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे, त्याचबरोबर या मोरपिसाचे कोणते उपाय करायचे आहेत याविषयीचीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात पण महत्त्वाची मी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपले हिंदू धर्मामध्ये मोरपिसाला विशेष महत्त्व असून भगवान श्रीकृष्णांना मोरपंख खूप आवडायचं आणि म्हणूनच ते मोरपंख नेहमी धारण करायचे. याशिवाय गणेश, कार्तिकेय, माता सरस्वती, इंद्रदेव इत्यादी त्याचबरोबर इतर देवतांनाही मोरपिसाचं विशेष आकर्षण. मोराच्या पंखाला केवळ धार्मिकच नाही तर ज्योतिषशास्त्रातही विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की ज्या घरामध्ये मोराची पिसं असतात तर त्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात आणि त्याच्या शुभ प्रभावामुळे घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. मोराच्या पंखामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. तसेच भगवान श्रीकृष्णांप्रमाणेच माता लक्ष्मीला देखील मोराची पिसं अत्यंत प्रिय आहेत. मोराची पिसं ही देवघरात ठेवून त्याची दररोज पूजा केल्यानं धनाची देवी लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि घर हे धनधान्यानं भरलं जातं. वैवाहिक जीवनात गोडवा आणण्यासाठी बेडरूममध्ये बासरीसह मोराची पिसं ठेवावीत. हा उपाय केल्यानं आपल्या वैवाहिक जीवनातील ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर घरामध्ये कितीही मेहनत केली, कष्ट केला आणि आलेला पैसा जर घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल तर दक्षिण दिशेला एक आपल्याला कॅश बॉक्स ठेवायचा आहे, म्हणजेच एक गल्ला ठेवायचा आहे आणि त्या सोबतच एक मोराचं पीस ठेवायचं आहे. त्यामुळं पैशाची कधीही कमतरता भासत नाही. मुलं सतत चिडचिड करत असतील, ऐकत नसतील किंवा मुलांच्या बाबतीत काही ना काही सतत अडचणी येत असतील किंवा एखाद्याची मुलाला वाईट नजर जर लागली असेल तर ती दूर करण्यासाठी एक चांदीचा तावीज घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मोराचा पंख घालून ते तावीज या मुलाला किंवा मुलीला परिधान करायचं आहे. यामुळं मुलाच्या संबंधित जे काही दोष आहेत तर ते दूर होणार आहेत. पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा पती पत्नीचं पटत नसेल, काही दोघांमध्ये अडचणी असतील तर मग आठ मोरपिसं घ्यायचे आहेत, ती पांढऱ्या धाग्याने बांधायची आहेत, आपल्या देवघरामध्येही ठेवायचे आहेत. त्यानंतर ओम नमो सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ही जी मोरपीस आहेत तर ती अभिमंत्रित करायची आहेत आणि बेडरूममध्ये किंवा ज्या ठिकाणी पती पत्नी झोपत असतील तर त्या बाजूच्या भिंतीवरती ही मोरपिसं टांगून ठेवायची आहेत. त्यामुळे दाम्पत्य जीवनात जे काही कुरबुरी आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होऊन नवरा बायकोमध्ये प्रेम निर्माण होणार आहे. तसेच मोरपीस पुस्तकात ठेवल्यानं अब मुलांचं अभ्यासात लक्ष वाढतं. तसेच विद्यार्थ्यांसाठी मोरपीस हे शुभचिन्ह मानलं जातं. घरातील किंवा पुस्तकातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हे मोरपंख अतिशय उपयुक्त मानलं जातं. तसेच वाचन करताना मोरपंख जर बाजूला ठेवलं तर मन शांत राहतं आणि एकाग्रता वाढते. तसेच भगवान श्रीकृष्ण यांनी मोरपंख मुकुटात धारण केला, त्यामुळे मोरपंख शुभ, पवित्र आणि ज्ञानदायी मानला जातो. मोरपंखावर असणारे नैसर्गिक पॅटर्न्स मनाला शांत करतात, ज्यामुळे वाचनाची गुणवत्ता वाढते. मोरपिसाचा एक उपाय तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे करू शकतो. त्यासाठी सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराची आठ मोरपिसं घ्यायची आहेत आणि ती व्यवस्थित एका धाग्यामध्ये बांधायची आहेत. धाग्यामध्ये बांधताना लाल रंगाचा धागा, पांढऱ्या रंगाचा धागा घेऊ शकता. मग ते हातामध्ये धरून देवघरासमोर बसायचं आहे आणि ओम सोमाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असा जर उपाय केला तर तुमच्या घरातील सर्व वास वास्तुदोष दूर होणार आहेत. यानंतर हे मोरपीस तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेस एखाद्या कोपऱ्यात अशा प्रकारे लावायचं आहे की आपल्या घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ही मोरपीस दिसली पाहिजेत. त्याचबरोबर मोरपंखाचा पंखा, मोरपिसांचा जो पंखा असतो तर तो आपल्या देवघरात जरूर ठेवायचा आहे आणि नेहमी देवपूजा झाल्यानंतर त्या पंख्यानं देवाला हवा घालायची आहे. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या पूजेच्या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यात कशाचीही कमतरता जाणवत नाही. बऱ्याच काळापासून घरामध्ये पैशाची चणचण जाणवत असेल, आर्थिक चणचण जाणवत असेल, कितीही प्रयत्न केला तरी देखील घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातील पैसा बाहेर जात असेल तर मग तीन मोरपिसं घ्यायचे आहेत, तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून त्याची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे आणि आपल्यावरची ही संकटं म्हणजे जे पैशासंबंधित आर्थिक समस्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्या घरातील पैसा धन ठेवतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ही मोरपिसं ठेवायची आहेत. असे केल्यास आई लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर सदैव राहते आणि घरात धनसंपत्तीची वाढ होत राहते. तसेच वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि त्यामुळं घराच्या मुख्य दरवाजावर हे मोरपंख लावायचं आहे आणि हे दरवाजावर लावल्यामुळं घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तसेच वाईट नजरेपासून म्हणजे दृष्टीदोषापासून देखील आपल्या घराचं संरक्षण होतं. मुलांच्या खोलीमध्ये एक मोरपीस अवश्य लावायचा आहे. श्रीकृष्णाला मोरपीस अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुलंही बाळकृष्णाचंच रूप आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी आपली मुलं बसून अभ्यास करतात तर त्या ठिकाणी मोरपीस जरूर लावायचा आहे. असं केल्यानं मुलांच्या एकाग्रतेत वाढ होते आणि वाचलेल्या गोष्टी या मुलांच्या कायम लक्षात राहतात.
मी अगोदर सांगितल्याप्रमाणे दरवाजावर मोरपीस लावताना त्यासोबतच गणपती बाप्पांची एखादी प्रतिमा किंवा मूर्ती छोटीशी ही दरवाजावर लावायची आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं आणि त्यामुळं या मोरपिसांबरोबर गणपती बाप्पांची जर मूर्ती ठेवली तर आपल्या घरावर, कुटुंबावर कोणतंही विघ्न येणार नाही. वास्तुशास्त्रानुसार उत्तर पश्चिम दिशा, वायव्य कोन ही चंद्र आणि वायूची दिशा मानली जाते. ज्यांच्या कुंडलीत राहू दोष आहे तर त्यांनी घराच्या उत्तर किंवा पश्चिम दिशेला ही दोन मोरपिसं लावायची आहेत. तसेच मोरपीस राहू ग्रहाचे नकारात्मक परिणाम कमी करते आणि घरामध्ये राहूमुळे होणारे वादविवाद कमी होतात आणि कुटुंबात एकोपा टिकून राहतो. घराचा ईशान्य कोन हा देव आणि गुरु या म्हणजेच बृहस्पती यांचं स्थान मानलं जातो आणि घरात असलेल्या देवघरात किंवा ईशान्य कोपऱ्यात हे मोरपीस ठेवायचं आहे. जर तुमचं कोणतंही काम वारंवार अडकत असेल किंवा कितीही प्रयत्न केला तरी देखील त्या कामामध्ये जर यश मिळत नसेल तर या कोपऱ्यात मोरपीस ठेवल्यास गुरुदोष आणि वास्तुदोष दूर होतात आणि यामुळे बंद पडलेली कामं सुरू होतात आणि प्रत्येक कामात यश मिळण्यास सुरुवात होते. आता हे मोरपीस ठेवताना मोरपीस हे नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवायचं आहे. या मोरपिसावर कधीही धूळ जमू द्यायची नाही. धूळ द जमा झाल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचबरोबर तुटलेले किंवा खराब झालेले मोरपीस त्वरित घरातून काढून टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी नवीन मोरपीस आणून लावायचं आहे. तसेच मोरपीस कधीही जमिनीवर किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवायचा नाही. या मोरपिसाचा नेहमी आदर करायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार मोरपीस हे नैसर्गिक साधन आहे जे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणून वाईट शक्तींना दूर ठेवतं. योग्य दिशेने ठेवल्यास आयुष्यात निश्चित नवे रंग भरतात आणि घरामध्ये सुख समृद्धी भरभराट टिकून राहते. शत्रुदोष असेल आणि शत्रूवर जर विजय मिळवायचा असेल तर मंगळवारी किंवा शनिवारी मोराच्या पिसावर आपल्या शत्रूचं नाव लिहायचं आहे आणि ते लिहून मंदिरात ठेवायचं आहे. मग तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकता किंवा जवळपास एखादं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे जे मोरपीस आहे तर ठेवायचं आहे. हनुमानाच्या मंदिरामध्ये ठेवू शकता किंवा माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये ठेवलं तरी देखील चालेल आणि यामुळं आपल्याला जो शत्रूचा त्रास आहे तर तो कमी होणार आहे. त्याचबरोबर जर कालसर्पदोष असेल तर रोज झोपताना उशाखाली सात मोरपिसं ठेवून झोपायचं आहे. यामुळं कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. तसेच स्वप्नात जर मोरपीस दिसत असेल तर हे नवीन संधी आणि भाग्योदयाचं लक्षण मानलं जातं. घरामध्ये मोरपीस ठेवल्यानं देवता आणि नऊ ग्रहांचाही वास होतो आणि यामुळं नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि घरात सकारात्मकतेचा वास राहतो. घरामध्ये मोराची पिसं लावल्यानं घरात येणाऱ्या सर्व समस्या अडचणी दूर होतात आणि घरात मोरपिसं लावल्यानं घरामध्ये सुखशांती टिकून राहते. धनलाभासाठी मोरपिसाचा उपाय हा अत्यंत फायदेशीर ठरतो. एक मोरपीस घ्यायचा आहे आणि राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये ठेवून त्याची दररोज पूजा करायची आहे. आता तुम्हाला राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य होत नाही तर आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते तर त्या बाळकृष्णासमोर आपल्याला हे मोरपीस ठेवायचं आहे आणि त्याची दररोज पूजा करायची आहे. चाळीस दिवस आपल्याला या मोरपिसाची दररोज पूजा करायची आहे आणि त्यानंतर हे मोरपीस उचलून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा जर तुमचा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला हे मोरपीस ठेवायचं आहे. यामुळं तुम्हाला धनप्राप्ती होणार आहे आणि धनासंबंधी ज्या काही अडचणी आहेत किंवा अडकलेली कामं आहेत तर ती देखील पूर्ण होणार आहेत. तसेच ग्रहशांतीसाठी म्हणजेच ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी ज्या ग्रहाचा अशुभ प्रभाव आहे तर त्या ग्रहाचा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि हा जाप झाल्यानंतर मोरपिसावर पाणी शिंपडायचं आहे. हा जाप करत असताना मोरपीस आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे आणि यानंतर मोरपीस ज्या ठिकाणी आपण पूजा करतो तर त्या पूजेच्या ठिकाणी ठेवायचा आहे. काही दिवसातच तुम्हाला याचा फरक जाणवणार आहे. तसेच हे मोरपीस ठेवताना जर आग्नेय दिशेला ठेवलं तर यामुळं माता लक्ष्मीची कृपा होते. मोरपीस जसं प्रेमाचं प्रतीक आहे तसंच बुद्धीचं देखील प्रतीक आहे. श्री गणपती बाप्पांना ज्ञानाची आणि बुद्धीची देवता मानली जाते. श्री गणेशाच्या मूर्तीजवळ मोरपीस ठेवल्यानं ते प्रसन्न होतात अशी आख्यायिका सांगितली जाते. तसेच हिंदू धर्माप्रमाणे मुस्लिम धर्मातही मोरपिसांना शुभ मानलं जातं. भगवान श्रीकृष्णाचं आभूषण हे मोरपीस असल्यानं ते ज्ञान, समृद्धी आणि सुखाचं लक्षण मानलं जातं आणि घरातील वास्तुदोष तसेच इतर जे दोष असतील किंवा बाधा असतील तर ते दूर करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी हे मोरपीस घराच्या आग्नेय कोपऱ्यात किंवा तिजोरीत ठेवणं अत्यंत फायदेशीर मानलं जातं. मोरपिसाला अत्यंत शुभ, पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळं मी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला हे मोरपीस ठेवण्यास सांगितलेलं आहे तर त्या त्या ठिकाणी ठेवायचं आहे. त्याचबरोबर हे मोरपीस ठेवताना ते नैसर्गिकरित्या गळालेले असावं. मोराला त्रास देऊन ते मिळवलेलं मोरपीस घरामध्ये ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला मी आज मोरपीस घरामध्ये कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे, कशा प्रकारे ठेवायचं आहे, कशा प्रकारे उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. हे मोरपीस ठेवल्यानं घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष, करणी बाधा किंवा इतर जे कोणतेही आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मी, भगवान श्रीकृष्ण, त्याचबरोबर गणपती बाप्पांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, कुटुंबावर राहणार आहे. तर अशा प्रकारे आजची आपली ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.